नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे पाईपलाईन घेण्यासाठी 100% अनुदान, कसा अर्ज करावा? शेती करताना पाणी खूप गरजेचे असतात, पण पाऊस वेळेवर आणि पुरेसा न झाल्यास शेतकऱ्याचे खूप पाण्याअभावी पीक सुकतात आणि नुकसान होते. ते लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने मोफत पाईपलाईन योजना 2025 सुरू केली आहे. या योजनेमध्ये सरकार शेतकऱ्यांना पाईपलाईन बसवण्यासाठी पैसे देते, म्हणजेच अनुदान देते. त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी शेतात आणणे सोपे जाईल. ही योजना म्हणजेच काय? मोफत पाईपलाईन योजना ही योजना राष्ट्रीय अंतर्गत सुरक्षा अभियान अंतर्गत राबवली जाते. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना पाईपलाईन टाकण्यासाठी 50% पर्यंत पैसे सरकारकडून दिले जातात. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात सिंचन करता येते आणि पिकांचे उत्पादन वाढवता येते. किती पैसे अनुदान मिळतील? सरकार वेगवेगळ्या पाईपावर वेगवेगळे रक्कम देते. HDPE pipe 50 रुपये प्रति मीटर अनुदान. HDPE pipe प्रति मीटर अनुदान 50 रुपये. PVC pipe 35 रुपये प्रति मीटर अनुदान. विनाईल HDPE 20 रुपये प्रति मीटर अनुदान. शेतकऱ्याला कोणत्याही पाईप लागेल त्यानुसार पैसे दिले जातील. ही योजना घेण्यासाठी शेतकऱ्याला काही अटी पूर्ण कराव्या लागतील. अर्ज करताना महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्या नावावर शेती जमीन असणे आवश्यक आहे. सरकारने दिलेले नियम आणि अटी पाळणे आवश्यक आहे. कागदपत्रे कोणती लागतील? आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, विहीर किंवा बोर असल्याचे पाण्याचे पुरवठा पुरावे. शेतकऱ्यांना खूप फायदेशीर आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना खर्च कमी होतो आणि पिकांचा उत्पादन वाढतात. त्याच्यामुळे जर तुम्ही पात्र असेल तर लगेच अर्ज करा आणि आधुनिक सिंचन सुविधा मिळवा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.